नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सत्या आणि मीरा आता दोघेही पावभाजीची गाडी बंद करून घरी निघालेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला विचारू लागतो, अगं धूमकेतू, आपण सुजित कुमारला पैसे दिलेत खरे, पण एवढे अर्जंट पाच हजार रुपये तू कुठनं आणले? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो आपल्यावर कुठलं संकट आलं ना ते देवाला सांगायचं फक्त, देव सगळे मार्ग मोकळे करतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू ते खरं आहे, पण देवाने एवढा अर्जंट प्रश्न कसा सोडवला तुझा? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला आठवतं कालचे ते फाय स्टार हॉटेलचे ते मालक आले होते, त्यांनी मला शगुनमध्ये पैसे दिले होते, मी ते रुमालात बांधून तिथेच देवासमोर ठेवले नव्हते का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, मगाशी मधू आली होती ना, मग असंच बोलता बोलता विषय निघाला, त्याच वेळेस माझं त्या रुमालाकडे लक्ष गेलं आणि मी उघडून बघितलं तर त्या दादांनी खरंच त्यात पाच हजार रुपये दिलेले होते. मग बघा देवाने आपला प्रश्न सोडवला की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू एकदम भारी झालं की. धूमकेतू अगं तू असले ना की सगळं भारीच होतं. आता बघ रव्याचं बी तू कसं भारी करून टाकलंय आणि माझं बी समजा भारीच होतंय ना. त्याच वेळेस सत्याला वाटतं की धूमकेतूची एवढी पैशांची व्यवस्था झालेली असूनही धूमकेतूने मला सांगितलं नाही. सत्या लगेच रागवतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं एवढं समधी झालेलं असूनही तू मला गॅसवर ठेवलं, मला का सांगितलं नाही पैशाची सगळी व्यवस्था झाली म्हणून? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हटलं यांना बी कळू दे टायमावरती आपली बायको काय कमी नाही, आपली बायको बी काय बी करू शकते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तेवढं मात्र नक्की हा, तू काय बी करू शकते, कुठलं बी काम करणं तुला सोपं असतं. तेवढ्यात लगेच पाठीमागनं आता सत्याचा मित्र आणि त्याची बायको आलेली असतात. सत्याचा मित्र आता खूपच दारू प्यायलेला असतो. तेव्हा त्याची बायको आता त्याच्यावरती ओरडत येत असते, अहो एवढी दारू प्यायला लाज नाही वाटत का तुम्हाला, काय चालू आहे? तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, अगं माझी सोनपरी दारू पेली की तू कितकी तरी भारी दिसते आणि खरंच दारूची पिण्याची मजाच वेगळी असते. असे म्हणून आता तो डुलत डुलत सत्या आणि मीराजवळ येतो. तेव्हा लगेच सत्याला बघताच तो म्हणू लागतो, अरे सत्या दादा, अरे भावा तू इकडे काय करायला आहे, अरे अजून घरी नाही गेला का? आता मात्र मीराला खूपच राग येतो, कारण सत्याचा हा मित्र खूपच दारू प्यायलेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए काय चालू आहे तुझं, एवढी दारू का प्यायलाय तू, अरे बघ ना कशी अवस्था झाली तुझी. तेव्हा त्याची बायको म्हणू लागते, बघा ना सत्य दादा, अहो किती दारू पितात हे, सांगितून सांगितलेलं काही समजतच नाही, ऐकतच नाही, बघा आता किती दारू प्यायले आणि किती तमाशा घालतायत ते. तेव्हा लगेच आता त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्य दादा अरे माणूस काम केल्यानंतर दमल्यानंतर थोडीफार दारू पितच की, मग त्याला काय होतंय, पण या बायका नुसत्या डोक्याला ताप करत असतात.
तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा आपल्या घरच्यांना त्रास होईल असं काही वागूच नाही, माणसाने दारू वगैरे सोडून दिली पाहिजे, दारू पिणं चांगलं काम नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझं म्हणणं ठीक आहे गं, पण दारू काही अशी अचानक लगेच सुटते का? मीरा रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता धूमकेतू तूच सांग बरं, एखाद्याने अचानक येऊन सांगितलं की श्वास बंद करा म्हणून, मग काय श्वास बंद कसा करायचा तूच सांग धूमकेतू, अगं श्वास बंद करून चालेल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, अहो श्वास बंद नाही करू शकत पण दारू बंद करू शकतोय ना, मग दारू पिणं वाईट काम आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या घरच्यांना आपल्या पोराबाळांना सगळ्यांना त्रास होतो. आता जर तुम्ही असे दारू पिऊन घरी गेले तर तुमचे मुलंबाळ काय विचार करतील? त्यापेक्षा जर नीट घरी गेले, त्यांच्याशी चार शब्द प्रेमाने बोलले, थोडा वेळ काढला तर काय होईल बरं? तेव्हा लगेच आता त्या मित्राची बायको म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतायत वहिनी, खरंच हा माणूस ना दारू पिऊन अतिशय मोठी चूक करतोय, पोरांबाळांकडे लक्ष नाही, माझ्याकडे लक्ष नाही, सगळं काही घराकडे दुर्लक्ष झालं या माणसाचं. तेव्हा सत्य म्हणू लागते, हे बघ भावा, अरे हे दारू पिणं खरंच वाईट काम आहे, त्यामुळे प्लीज तू सोडून दे. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्यदादा अरे तू हे बोलायलाय, अरे कसं शक्य आहे, आत्ताच तर तू म्हणाला ना आपण श्वास बंद नाही करू शकत. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं, अहो श्वासचा आणि दारूचा काही संबंध येतच नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, अगं म्हणजे मी त्याला समजावून सांगायलोय, हे बघ पक्या असं करू नको, अरे आपण जरी श्वास बंद करू शकत नाही ना पण दारू बंद करू शकतो की, अरे दारू पिऊ नये, वाईट काम आहे, हे बघ तू सोडून दे, आता मी नाही सोडली की बघ बरं. तेव्हा लगेच आता सत्यदादाचा मित्र म्हणू लागतो, ए भावा अरे तू माझ्या बाजूने बोलतो की तुझ्या या वहिनीच्या बाजूने बोलतोय, अरे तू कुणाचा मित्र आहे, तू माझ्या बाजूने बोलायला पाहिजे ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ भावा अरे तू अतिशय दारू प्यायलाय, त्यामुळे ना तुला काय बोलावं काही सुचत नाही, हे बघ तू आता घरी जा, जा बरं. तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, नाही नाही खरं तर सत्यदादा या बायकांनी पण ना थोडी थोडी दारू प्यायला पाहिजे, म्हणजे नवऱ्याला बी त्रास देणार नाही, हो की नाही, या बायका असतातच अशा कटकट्या. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही हा इथे चुकतोय, अरे बायका खरंच खूप खंबीरपणे नवऱ्याची साथ देत असतात, बायको म्हणजे आपली आयुष्याची जोडीदार असते, ती प्रत्येक सुखदुःखात नवऱ्याची साथ देत असते आणि बायको कधीही चुकत नाही आहे, ती सगळं जे काही करत असते ना ते अगदी बरोबर असते. त्यामुळे ना इथून पुढे तू दारू पिणं बंद कर आणि तुझ्या बायकोचं ऐकत जा, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता त्याच्या मित्राची बायको म्हणू लागते, दादा अगदी बरोबर बोलताय, पण या माणसाला समजेल तेव्हा ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघा तुम्ही आता त्याला घरी घेऊन जा, मी उद्या त्याला नक्की समजावून सांगेल. मीरा मात्र एकटक सत्याकडे बघत असते, कारण आता सत्य बायकोचं खूपच गुणगान गात असतो ना. तेव्हा लगेच आता ते मित्र आणि त्याची बायको तिथनं निघून जातात, सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, काय झालंय धूमकेतू?
तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्ही मान्य केले तर माणसांपेक्षा बायका हुशार असतात, माणसांना काही डोकं नसतं ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, असं नाही म्हणते मी, अगं बायका हुशार असतात असं नाही म्हणते मी, पण नवऱ्यासाठी बायका काय बी करू शकतात, नवऱ्याच्या भल्यासाठी ते कुठलंही पाऊल उचलून कुठल्याही संकटात त्याची मदत करू शकतात, एवढं मात्र मला नक्की समजलं या धूमकेतू. आता मात्र मीराही सत्याकडे बघून हसत असते. त्याच वेळेस आता सत्या लगेच धूमकेतूच्या खांद्यावरती हात ठेवणार, तेच मीरा आता सत्याकडे बघू लागते. सत्या लगेच हात खाली घेतो. तेव्हा लगेच आता मीरा त्याला खुणवते आणि हो म्हणू लागते. सत्या आता धूमकेतूच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता दोघेही एकमेकांच्या गळ्यात हात घालून घरी निघालेले असतात. तर इकडे घरी मात्र निरूपा तर खूपच हायपर झालेली असते. अरे बापरे, आता हा सुजित कुमार आला तर काय म्हणेल, तो एवढ्या रात्री आपल्याला घरातनं बाहेर तर काढणार नाही ना? नाही नाही नाही, तो खूप डेंजर माणूस आहे, तो काहीही करू शकतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतं, अगं निरूपा काय चालू आहे, अगं जरा टेन्शन कमी घे, हे बघ असं काय बी होणार नाही. तेव्हा पंकज लागतो, हो मम्मा, अगं रात्रीचे दहा वाजून गेलेत आणि तो सुजित कुमार आता कशाला येईल एवढ्या रात्री? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही पंकज, तो सुजित कुमार आणि त्याच्या गुंडांना रात्रंदिवस काय बी कळत नाही, ते कधी बी येतात बाबा, तुला माहिती नाही. आता ती फुलवाली पाच हजार रुपये देणार नाही, तो सुजित कुमार ते पैसे घ्यायला माझ्याकडे येणार, पण मी कुठनं पैसे देऊ, कुठनं आणू मी एवढे पैसे, काय करू? नाही नाही नाही, आता तो येईल आणि म्हणेल निरूपा, तर त्याला कोण सांगेल माझं नाव निरूपा नाही आहे म्हणून, सारखा पाला जोर लावत असतो, मला ना खूप राग येतोय त्याचा, काय करू मी, मला काही समजतच नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं खरंच सांगायलो, शांत हो, असं काय बी होणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, शांत होऊन नाही जमणार हो, तो सुजित कुमार येईल आता, नक्की पैसे घेण्यासाठी येईल आणि आपल्या सगळ्यांना त्रास देईल. तेवढ्या दरवाजातनं सत्या आणि मीरा आलेले असतात. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, असं काही होणार नाही, तो सुजित कुमार नाही येणार आता घरला. तेव्हा निरूपा आता मीरावरतीच भडकते आणि मला लागते, काय बोलतेस फुलवाली, अगं घरी येणार नाही म्हणजे तो कोणी तुझा नातलग लागून गेला का? का तू त्याला सांगितलं आमच्या घरी येऊ नको आणि तो ऐकणार आहे, असं थोडी असतंय. तेव्हा लगेच आता सत्या मला लागतो, ए निरूपा, अगं डोक्यावर पडली का, अगं माणूस बोलतंय काय सांगतंय काय याचा तरी विचार कर. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए पनोती, हे समजा तुमच्या दोघांमुळेच होणार या. तेव्हा सत्या म्हणू लागते, एक गोष्ट निक लक्षात ठेवून ऐक, अगं निरूपा, आम्ही त्या सुजित कुमारचा समदा हप्ता भरलाय, पाच हजार रुपयांसकट समदे पैसे भरले, तो कशाला येईल आता घरी? तेव्हा लगेच निरूपा पंकज आणि देविकाला धक्काच असतो, यांनी हप्ता भरला पण. आता मात्र सुधाकर भाऊ खुश होतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही, हा पनोती काहीतरी खोटं बोलतोय, खोटं नाटं सांगतोय. ही फुलवाली म्हणाली होती ना पाच हजार रुपये कमी, आता तो येईल आणि आपल्या सगळ्यांना घराबाहेर काढेल. अरे बापरे, आपल्या सगळ्यांबरोबर जर त्याने देविकालाही घराबाहेर काढलं तर अरे बापरे, तिचे बाबा काय विचार करतील, काय वाटेल त्यांना? नाही नाही नाही, मला खूप टेन्शन आले. तेव्हा सत्य मला तो बाप, अरे तुझी ही बायको अशी डोक्यावर पडल्यासारखी का वागते? अरे बघ तिला कसलं टेन्शन आलंय. काय तर म्हणे सुजित कुमारने आपल्याला घराबाहेर काढल्यानंतर देविकाच्या बापाला काय वाटेल, तो काय विचार करेल? अरे बाप बघ तुझी बायको कशी वागते. अरे या देविकाचा बाप टकला आहे की त्याच्या डोक्यावर केस आहे हे बी हिला माहिती नाही, तो काळा आहे का गोरा आहे, बोलतोय की नाही हे बी हिला माहिती नाही, पण तो काय विचार करेल याचा विचार करते ही निरूपा. बघ बाप, अरे अक्कल नाही आहे या निरूपाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण होती उगाच काय बी बोलायचं नाही हं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो ना, मग नीट डोसक्यात घालून घे, आम्ही सुजित कुमारचा हप्ता भरला आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वाह सत्या आणि मीरा, खरं तर तुम्ही दोघे खरी शिपाई आहात, कारण लढणं तुम्ही सोडत नाही या, जिंकेपर्यंत लढाई सोडत नाही, खरे शिपाई तुम्ही दोघेच आहात. आता देविका आणि पंकजला मात्र राग येतो, कारण सत्या आणि मीराचं कौतुक सुरू झालेलं असतं ना. तेवढ्यात लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो मग काय झालं, उपकार नाही केले हप्ता भरला म्हणून, इथे मी घरातली सगळी कामं करते ना, म्हणून ही फुलवाली त्या भंगार पावभाजीच्या गाडीवरती काम करण्यासाठी जाते. तेव्हा सत्याला मात्र राग येतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, कुठे सासूबाई, अहो मी तर राधी पुसणं, घर झाडणं, लग सगळी कामं करून जाते ना घरातली, हवं तर स्वयंपाकसुद्धा बनवून जाते, मग काय काम राहतंय घरात बाहेर दुसरं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो का, अगं मग काय मोठा तीर मारते का तू? एक गोष्ट लक्षात ठेव, तू जरी जेवण बनवून जात असशील ना तरी ते जेवायला वाढणं, त्यानंतर जे आवराआवर ते समजा मीच करते, आणि म्हणून तर तू गाडीवर जाऊ शकते ना. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, ए निरूपा, उगाच तोंडाला येईल ते बडबड करू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, खोटं काय बोलते मी, मग मी ही कामं करते म्हणून ही फुलवाली तिकडे बाहेर त्या गाडीवरती जाते, नाहीतर हिची काही बहीण येते का ही सगळी कामं करायला. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए धूमकेतू निरूपा काय बोलायली बघतेस ना, ए निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला काय बी बोलू शकते पण धूमकेतूच्या घरच्यांना मध्ये घ्यायचं नाही हं, सांगून ठेवते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो का, का मध्ये घ्यायचं नाही त्यांना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, असं आहे का, मग निरूपा एक काम करत जा, इथून पुढे ना पुढचा हप्ता ना तुझ्या या बबड्यालाच भरायला. तेव्हा निरूपाला तर धक्काच बसतो. त्यावर लगेच आता निरूपा गप्प बसते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, इथून पुढं धूमकेतूच्या घरच्यांना मध्ये घ्यायचं नाही हा. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, घेणार काय करशील? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मग आता तू एक शब्द तरी बोलली ना तरी तुझ्या या बबड्याला उचलू उचलू आपटेन आणि खूपच मारेन. त्यावर निरूपा म्हणू लागते, आता यात बबड्याचा काय संबंध आला, त्याला का मध्ये घेतो, का मारतोय त्याला?
तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग तूच सांग निरूपा, अगं या सगळ्या धूमकेतूच्या घरच्यांचा काय संबंध आला, त्यांना का मध्ये घेतेस तू? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा सत्यजित शांत व्हा बघू. हे बघ निरूपा, सत्यजित आणि मीराने समजा हप्ता भरलाय, आता आपल्या घरावरचं टेन्शन गेलंय, हे बघ त्यांनी आपलं घर वाचवलंय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, वाचवलंय ना, मग मोठा तीर नाही मारला. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा आभार नाही मानू शकत तर निदान नीट दोन शब्द तरी बोलत जा, वाईट बोलू नको. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, बोलणार मी, असंच बोलणार, यांनी माझ्यासाठी काय बी केलं ना तरी मी असंच बोलणार. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का निरूपा, अगं तुम्ही आम्हाला काय म्हणत असतात, डाऊन मार्केट म्हणता ना, पण आम्ही दोघांनीच घराचा हप्ता भरलाय, हे घर वाचवलंय सुजित कुमारच्या तावडीतने. आता निरूपा, आता तू आम्हाला डाऊन मार्केट म्हणशील का? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए तुम्ही किती बी काय बी केलं ना तरी भिकारी तो भिकारीच असतो, भिकाऱ्याला भिकारी नाही म्हणायचं मग काय म्हणायचं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आम्ही भिकारी आहोत निरूपा, मग ना एक काम कर, पुढच्या हप्त्यापासनं ना तुझ्या या कामावाल्या पैशावाल्या पंकजलाच हप्ते भरायला सांग. तेव्हा लगेच आता निरूपा तर गुपचूपच बसते. त्याच वेळेस आता इकडनं देविका चुटकी वाजवतच सत्याला म्हणू लागते, ए सत्या, अरे तू माझ्या पंकजची बरोबरी करूच शकत नाही, अरे तू जेवढी कमवतो ना तेवढ्या पट कित्येक तरी पटीने माझा पंकजला पगार आहे, एवढं नीट लक्षात ठेव. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए निरूपा हो बाजूला, बघू दे मला ही बबडी काय म्हणते ते. आता सत्या लगेच देविकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, बोल बोल काय म्हणाली तू? तेव्हा देविका म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही दोघं मिळून जेवढे कमवताय ना त्याच्या कित्येक पटीने माझा पंकज पैसे कमावतो, एका महिन्याचा पगार आहे त्याचा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, तुझा बबड्या एवढा कमावतोय, मग घरात घर खर्चासाठी पैसे का देत नाही, कुठे पैसे साचून ठेवतोय का? आणि बापाचे एवढे पस्तीस लाख रुपये घेऊन पळाला होता ते पण अजून फेडले नाही, काय करतोय हा नेमका एवढा पगार असून? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या, जुनं उकरून काढायची काय बी गरज नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जुनं उकरून काढत नाही मी, अगं तुला आणि तुझ्या या बबड्या आणि त्या देविका आणि निरूपा यांना सवय हे जुनं उकरून काढायची, आम्हाला नाही. त्यामुळे आता एक काम करा, पुढचा हप्ता ना तुमच्या या बबड्यालाच भरायला सांगा. तेव्हा लगेच आता पंकज मात्र तोंडावरती बोट ठेवत आता देविकाला शांत हो असे म्हणत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही पंकज, आज मी बोलणार, का नाही भरू शकत माझा पंकज हप्ता, पुढचा हप्ता पंकजच भरणार, बघ मी तुला सांगते ना. आता मात्र निरूपाची तर बोलतीच बंद झालेली असते, आता काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही, पुढचा हप्ता हा पंकजच भरेल. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा शांत व्हा बघू तुम्ही.
सत्यजित, मीरा, तुम्ही दोघे दमला असाल की नाही, जा बरं आतमध्ये जाऊन फ्रेश व्हा, जा पटकन. आता मात्र लगेच सत्यजित आणि मीरा आतमध्ये जातात. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं तू जे काही वागतेस ना ते अगदी चुकीचं आहे. सत्या आणि मीराने आज समदे हप्त्याचे पैसे भरले, आपलं घर वाचवले, पण तू त्यांच्याशी दोन शब्द नीट बोलू शकत नाही, हे मला बिलकुल पटलेलं नाही या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, तुम्ही किती बी काय बी म्हणा, पण या पनोतीला मी असंच बोलत राहणार, असेच टोमणे मारत राहणार. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अगं निरूपा का वागतेस त्याच्याशी असं, अगं तो आपल्या घरासाठी किती काय काय करतो, अगं रात्री पहाटे उठून आजारी असताना घराला खर्चाचा हातभार लागावा म्हणून गाड्या पुसत होता तू, आधी गाडी चालवत होता, हे घर सांभाळत होता आणि त्यानंतर अगं माझ्या ऑपरेशनसाठी त्याने त्याच्या जीवाच्या पलीकडची गाडी विकली, या पलीकडे काय करायला पाहिजे सत्यजितने. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्या सत्याने या घरासाठी काय बी करू दे, पण तो माझ्यासाठी पनोतीच राहणार आणि पनोतीच आहे. मी कधीही एक मुलगा म्हणून त्याला स्वीकारू शकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, खरं तर त्याच्यावरती मी उपकार केले. लहानपणी जेव्हा रिमांड होममध्ये गेला होता ना, तेव्हा जेलमधनं सुटून आल्यानंतर मी त्याला घरात घेतलंय, हे उपकार मी केलेत त्याच्यावरती, त्यामुळे मी त्या पनोतीला कायम पनोतीच म्हणणार, असे म्हणून निरूपा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस इकडे रूममध्ये येताच आता सत्य मात्र तिथे कॉटवरती बसलेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय झालं, वाईट वाटलंय का सासूबाईंच्या बोलण्याचं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं वाईट नाही वाटलंय, मला ना राग येतोय. अगं किती बी चांगलं वागलं तरी निरूपा कधी बी माझ्याशी चांगलं वागत नाही, नेहमी उलटसुलट बोलत असते, टोचून बोलत असते. खरं तर ना ती कधीही आई म्हणून माझ्याशी नीट बोललीच नाही, तिला मी आवडतच नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्ही डोक्यात राग घेऊ नका, सासूबाईंचा राग माहिती आहे ना तुम्हाला, असं काय झालं होतं नेमकं लहानपणी म्हणून त्या तुमचा राग राग करताय, सांगा ना प्लीज. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर मीरा म्हणू लागते, असं नेमकं काय चूक झाली होती तुमच्यातनं ज्याचा राग सासूबाईंनी अजून तुमच्यावरती धरलाय, अजून तुमच्यावरती खार खाऊन असतात, काय झालं होतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, ते सगळं सोडून दे, ते सांगायची ही वेळ नाही आहे. आणि हे बघ धूमकेतू, मी किती बी काय बी केलं ना तरी या निरूपाला ते कमीच पडणार आहे, त्यामुळे ना मला आता काय बी बोलायचं नाही आहे. तेव्हा इकडे आता सुधाकर भाऊ मात्र रूममध्ये निरूपावरती ओरडत असतात आणि निरूपाला म्हणू लागतात, निरूपा अगं कधी समजून घेणार आहे तू सत्यजितला, अगं एवढी वर्ष झाले पण तरीही तू त्याच्याशी असंच वागते, अगं या सगळ्यात जे काही घडलं होतं ना त्यात सत्यजितची काही चूक नव्हती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही, या सगळ्यात त्या पनोतीची चूक होती आणि त्यामुळे मी कधीही एक आई त्याची होऊ शकत नाही. तुम्हाला बाप म्हणून जेवढं प्रेम द्यायचं आहे ना तेवढं द्या तुम्ही, पण आई म्हणून मी कधीही त्याचा स्वीकार करू शकत नाही, कारण तो पनोती आहे आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडलं होतं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं जुनं कुठपर्यंत धरून ठेवणार आहे, अगं दे की सोडून.
अगं या सगळ्याचा त्या सत्यजितला खूप त्रास होतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, होऊ द्या, कुणाला त्रास व्हायचा ना होऊ द्या, पण मी कधीही त्या पनोतीचा स्वीकार करणार नाही, तो पनोतीच आहे. आता मात्र लगेच इकडे सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, निरूपा कधी बी बदलू शकत नाही, ती माझ्याशी असंच वागणार आहे नेहमी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा त्या जरी नीट नसल्या वागत म्हणून काय झालं, तुम्ही नीट वागत जा, द्या सोडून, त्यांचं नका मनाला लावून घेऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू तू पण निरूपाची बाजू घेते का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, मी कुणाची बाजू घेत नाही, खरं तर मी परिस्थितीची बाजू घेते. हे बघा, माणसाचा स्वभाव कधीही बदलता येत नाही. आता सासूबाईंचा स्वभाव आपण कधी बदलू शकत नाही ना, त्यामुळे आपण परिस्थितीनुसार वागायला हवं. हे बघा, तुम्ही नका टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल. असे आता मीरा इथे सत्याची समजूत काढत असते. तर मित्रांनो, त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सुजित कुमारने सत्या आणि धूमकेतूची गाडी बंद पडण्यासाठी मोठा प्लॅन केलेला असतो. आता इथे सुजित कुमारची काही गुंड मीरा आणि सत्याच्या पावभाजीच्या गाडीवरती पावभाजी खाण्यासाठी आले असतात. मीरा आता त्यांना पावभाजी वाढत असते. त्याच वेळेस तो गुंड मीराचा हात पकडतो आणि लागतो, वाह, पावभाजीसारखी पावभाजी बनवणारे पण खूप भारी आहे, आता तिखट खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खायला मिळालं पाहिजे ना, असे म्हणून तो गुंड आता लगेच मीराचा हात पकडतो आणि ओढू लागतो. त्याच वेळेस सत्या येतो आणि जोरदिशी त्या गुंडाला मारू लागतो. सत्याने आता त्या गुंडाला खूपच मारलेलं असतं, कारण धूमकेतूची छेड काढलेले सत्याला अजिबात आवडलेलं नसतं. त्याच वेळेस सत्या आता त्या गुंडाला खूप मारतो आणि तिथेच तो पावभाजीचा जो गरम तवा असतो तो तवा घेतो आणि त्या गुंडाच्या डोक्यात मारतो. आता मात्र मीराला तर धक्काच बसतो. आता काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.